हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी शोभा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Askar shobha आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही चाललो आहे सगळे सगळे शेगावला, कारण की गाडी घेऊन आम्ही पहिल्यांदा सगळ्या घरच्यांना घेऊन चाललो आहे शेगावला. हे बघा, आमचे मंडळी सगळे बसले पाठीमागे.
समूह आणि हा आमचा हिरो. हे बघा आमचा रस्ता. हा समृद्धी महामार्ग आहे का?
नाही ग, नॅशनल हायवे.
मग हा नॅशनल हायवे का? मग समृद्धी महामार्ग कुठून जातो? भुसावळून?
तिकडे येतो आपल्या संभाजीनगर तिकडून इकडे येतो.
हा
शेगावकडे वॉटर पार्क पण आहे.
हा का? आता आपण भुसावळला आलो ना?
नशिराबाद शोभा.
नशिराबाद आहे का? इकडे का साकेगाव?
हे साकेगाव
आम्ही ना काही इथून पेट्रोल भरलं.
इथं भरलं तुम्ही काल पेट्रोल. चला, हे आपली वाघूर नदी.
हे वाघूर नदी आपले.
पेट्रोल संपलं होतं म्हणून आम्ही गाडीमध्ये पेट्रोल टाकायला घेतलं बाजूला गाडी आणि पेट्रोल टाकायला सुरुवात केली. हे बघा, पेट्रोल भरतोय. फक्त गाडी म्हटले की नुसता पेट्रोल पेट्रोल पेट्रोल, त्याच्यातच सगळे पैसे चालले. सगळेजण गाडीमध्ये बसले होते आणि मग आम्हाला हवा पण चेक करायची होती. मग अगोदर पेट्रोल भरून घेतलं आणि लगेचच आम्ही हवा चेक करायला गेलो. हे बघा किती रुपयाचं पेट्रोल लागतंय, पैसे वाया चालले. आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलो नागपूर हायवेवरती चढलो आणि हे बघा, let's go to Shegaon. Highway एवढा भारी होता आणि मी तर फर्स्ट टाईमच चालले होते ह्या हायवेने, कारण आमचा काही म्हणजे संबंधच नाही ह्या रस्त्याने जाण्याचा. हा आमचा पहिलाच रस्ता आहे की असं आम्ही हायवेवरनं चाललो आहे या नागपूर हायवेला, कारण आमचं इकडं काही जाणं येणं कधी नसतं. आणि आम्ही गाडी घेतली होती म्हणून घरच्यांना घेऊन जायचो होतो शेगावला, कारण आमच्या इथं सगळेजणं गाडी ट्रॅक्टर काही पण घेतलं तरी शेगावला जातात. शेगाव म्हणजे एक एकदम भारी देवस्थान आहे. चला शेगाव, चला शेगाव, काही पण घेऊ द्या. म्हणून आम्ही जळगावला आलो. जळगावला समू आणि दादूला दोघांना घेतलं आणि मग आम्ही इथून निघालो शेगावला जायला. बघा रस्ता एवढा भारी होता ना, आणि आम्ही सगळेजण गोष्टी करत गप्पा करत मस्त चाललो आहे. आणि मला ह्या रस्त्याचं काही एक माहीत नव्हतं. आणि हे बघा, रावेतच्या लंडन ब्रिजसारखा ब्रिज होता मस्त. आणि हे आलं वरणगावची फॅक्टरी. माझे सासरे ते भरपूर वेळेस या रस्त्याने आले आणि ते आम्हाला सांगत होते हे गाव कुठलं आहे, हे गाव कुठलं आहे, ते असं आहे. मला तर माहीत पण नव्हतं की इकडे कुठलं गाव आहे, काय गाव आहे. म्हटलं चला थोडीशी माहिती पण भेटेल आणि आपला तेवढा प्रवास पण होईल. चला तर मग आपण जाऊया सगळे सगळे शेगावला. हे बघा इथं इलेक्ट्रिसिटी जनरेट होते, वरणगावची फॅक्टरी वाटते.
हे बघ, रावेतच्या ब्रिज सारखा ब्रिज आहे.
हां, वरणगावची, कारण मला ते सांगत होते.
आमचा रावेच्या ब्रिज कालपासून नाही बघितला आम्ही.
चला जाऊ आपण शेगावला.
एवढ्या दिवसानंतर, सॉरी, एवढ्या तासानंतर बघायला.
है ना, लंडन ब्रिज सारखाच आहे ना?
हो, पण हा थोडा छोटा आहे. आपलावाला खूप मोठा आहे, असं टॉल आहे. हा शॉर्ट आहे.
शांत बसणार, शांत बसणार.
एकदम भारी बनवलाय हा रोड. नागपूर हायवे ना हा, नॅशनल हायवे,
घाबरलंच आहे.
क्लास
एक नंबर रोड आहे.
असं करून घाबरलं, घाबरली, घाबरली,
नो काहीच ट्रॉफिक नाही, काहीच नाही, no traffic,
घाबरला. हा कर तू मला
tension free drive करणे रस्त्याने एकदम भारी.
घाबरला.
आता आम्ही हायवेकडनं उतरून घेणार आहे. हे बघा, मला दादूने सांगितलं होतं इथं वॉटर पार्क आहे. हाला मी दादूला दाखवत होते, हा बघ म्हणून वॉटर पार्क, आणि तो एवढा खुश झाला होता वॉटर पार्क बघून. त्याला तो इकडचं त्याच्या मामाचं गाव आहे, त्याच्यामुळे त्याला इकडचं भरपूर माहिती होतं. आणि त्याचे मित्र वगैरे आले होते तर तो सांगत होता मला इथं आले होते. आता आम्ही आलो आहे शेगावमध्ये. हे बघा, इथं पाठी लागले शेगावमध्ये आपले सहर्ष स्वागत.
काहीच नाही. आपण आता आलोय शेगावमध्ये. पोहोचलो शेवटी. किती किलोमीटर आहे?
हेच नाही इथूनच आहे ना?
हा.
In 600 meters, turn right onto National Highway 161G.
बरोबर आहे का समूह?
समू तू खरंच आली नाही तर भरपूर वेळा. मामा तुम्ही आले ना? समू तुम्ही इथूनच जाता ना? आता किती लांब राहिले मग?
अरे तुला विचारते होणार आहे.
एक 6 मिनिटं राहिले. आलो आपण आता शेगावच्या इथं. चौक बनवलाय कुठला तरी, कुठला आहे का?
या भाऊ मॅप वाला दुसरा म्हणले
Take the next left, then turn left.
हा
आपल्यासारखा फटकेल. जाऊ दे गल्ली बोळातून
हा ना, तिकडनं मेन रस्ता असेल आपल्याला कळीन तिकडनं.
सोडून दिला. असं हिच्यात मंदिर आहे का एवढं मोठं?
हा तेच म्हटलं.
समूह म्हणते आम्ही इकडनंच जातो.
आलो आपण मंदिरात.
आणि आता बाय समोर गोळा मोठा रस्ता असेल तर
हा
Take the second left, then your destination will be on the right.
हे आलोय आपण शेगावला आता डायरेक्ट मंदिराजवळ.
आता राईट.
पार्किंग आता इथं.
हा,
हो हे काय का इथं
कुठे पण पार्किंग
गाडी चालली ना तिथंच आहे पार्किंग.
त्याने
हेच आहे का?
हा,
तिकडनं.
फायनली आम्ही शेगावला पोहोचलेलो आहे माऊलींच्या मंदिराच्या पाठीमागे. हे बघा, खूप ऊन आहे आणि पोरं बघा पुढं चालले आहेत. नानू सगळे एन्जॉय करताय आणि चला जाऊ आपण मंदिरात.
मी आलो आता शेगावच्या मंदिराजवळ जवळ. हे बघा सगळे आमचे मंडळी चालली पुढे आणि तुम्हाला दिसत असेल हे मेन गेट आहे.
आणि इकडं सगळं प्रसादाचं स्टॉल इकडे लागलेले.
बस इथे कुठे इथे?
इकडे दर्शनाची रांग आहे.
आम्ही दर्शनाच्या रांगेमध्ये लागलो होतो. हे बघा, ॲक्च्युली ही दर्शनाची रांग नाही, ही चप्पल बुटं काढण्याची जी रांग आहे तिकडं जायचं. अगोदर चप्पल शूज वगैरे जे काढायचे ते काढायचे आणि नंतर पाणी घ्यायचं आणि मग तुम्ही दर्शनाच्या बारीला लागू शकता. एवढं मोठं त्यांनी चप्पल स्टँड बनवलेलं होतं. हे बघा किती मंदिर प्रशस्त असं एकदम सुंदर मोठं मंदिर वाटत होतं आणि ॲक्च्युली वाटत नाही आहेच ते मंदिर मोठं. हे बघा किती शू रॅक बनवलेले त्यांनी. मी तर फोटो काढून घेतला होता की विसरायला नको, आम्ही याच्यात शूज ठेवले.
ओ गरम आहे.
चलो. समाधी दर्शनाकरता 1 तास वेळ लागेल. 1 तास समाधीसाठी.
ए बा तिथे लिहिलंय
आणि आता श्रीमंत
लाईट आहे दर्शनासाठी. आमचं आता दर्शन झालेलं आहे. आता आम्ही एक प्रदक्षिणा मारतो. हे बघा, हे मंदिर आहे, हे मंदिर आहे. हा, आमचं दर्शन झालेलं आहे. हे बघा इकडे. आता आम्ही फोटो काढतो आणि जेवणासाठी जातो. हे मंदिर आहे, प्रसादालय. आम्ही आता चाललोय जेवण करायला.
भेटलं तर कामच नाही ऑलरेडी घेऊन आले आता.
हा
लगेच भेटेल ना.
अरे दोघे लगेच भेटेल.
ए हँड वॉश करून घे दोघं जण. चला बघ, पायाने पाणी वाया जायला नको म्हणून. दादू हँड वॉश कर बेटा.
घेतलं.
कर.
बाबा बाबा, गर्दी केवढी आहे.
ते मंदिरसाठी की
हा नाही, जेवणासाठी गर्दी आहे.
नाही, जेवणाची नाही.
हो, जेवणाचे.
अरे जेवणाची.
आम्हाला आता वरतून जायचंय आणि परत आम्ही खाली येणार आहे. आम्ही आता जेवणासाठी थांबतोय इकडं लाईन मध्ये. तर प्रत्येक ठिकाणी पिण्याचं पाणी पण लावून दिलंय ऑरोचं. आता आम्ही आलोय जेवणाच्या ठिकाणी. हे बघा इकडे जेवण आहे. आता आम्ही जेवण करणार आहे.
मी कुठली बागी ना मग नंतर कुठली बागी.
आता आमचं दर्शन होऊन सगळं झालं, पूजा जेवण वगैरे सगळं होऊन आम्ही चाललोय आता बाहेर. आमच्या गाडी जिथं पार्क केली आम्ही चाललोय तिकडं आमच्या पार्किंगकडं.
कोटका आहे का?
हे बघा इथं त्यांनी असं सगळं जागोजागी पाट्या लावलेल्या आहेत. सगळेजण आले आम्ही. ठीक आहे, ते आरामाला बसले मस्त वारकरी. देवा बघू नको नको नको.
एवढं सुंदर मूर्त्या होत्या आणि इथं बाहेर जे शॉप्स होते तिथं. आणि मला माझ्या वहिनीने सांगितलं होतं मंदिराच्या बाहेर निघाले की तिथं लगेच shehgaon ची kachori भेटते, कारण मी पुण्याला भरपूर वेळेस खाल्ली आणि माझ्या वहिनीला पण खायचं होतं shehgaon ची kachori, म्हणून म्हटलं चला मग shehgaon ची कचोरीचं शॉप दिसलं आणि लगेच आम्ही तिकडं गेलो. मग आम्ही तिकडं shehgaon ची kachori खाल्ली आणि मला घरी पण पार्सल न्यायचं होतं. मग मी त्या दादांना विचारले की संध्याकाळपर्यंत राहील का, कारण की आम्हाला इथंच 2 वाजले होते आणि घरी जाता जाता 3-3.5 तास लागत होते. मग म्हटलं त्यांनी म्हटलं राहील, म्हणून आम्ही पॅक करून घेतलं.
हे पहा रे माऊली वॉटर पार्क.